आम आदमी पार्टीचे संस्थापक तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना न्यायालयाने जामीन मंजूर केल्याने amravati शहरात पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष करून आपला आनंद व्यक्त केला. राजकमल चौकात ढोल ताशे वाजवून, पेढा वाटून अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने घोषणा देण्यात आल्या. दिल्लीचे मुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झाल्याबद्दल राजकमल चौकात शनिवारी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. पार्टीचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुभाष गोहत्रे व आप युवा आघाडी माजी अध्यक्ष नागेश लोणारे यांच्या नेतृत्वात राजकमल चौक येथे जल्लोष साजरा करण्यात आलाय. दिल्लीतील कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा मिळालाय. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. सर्वोच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांना 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. निवडणुकीकरिता जामीन मिळाल्याने माजी जिल्हा संघटक महेश देशमुख व माजी सचिव प्रवीण काकड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज amravati शहरातील आम आदमी पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन अरविंद केजरीवाल यांची जमानतवर काल सुटका झाली त्याचा आनंद amravati शहर आणि जिल्ह्याच्या वतीने साजरा केला. आणि काल जो निर्णय आला, संवैधानिकदृष्ट्या जी अयोग्य अशी अटक अरविंद केजरीवाल यांची करण्यात आलेली होती आणि त्यांना लोकसभेच्या प्रचारापासून लोकशाही जी आपली ज्याच्या भरोश्यावर बळकट आहे, जे लोकसभेचे इलेक्शन असतात ज्याच्यातून केंद्र सरकार निवडले जाते, त्या सर्व प्रक्रियेतून दूर ठेवण्याचं काम षडयंत्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. त्याला आम आदमी पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीचे जे काही घटक मित्र पक्ष आहेत त्यांच्या एकंदर प्रयत्नाला यश आलं आणि अरविंद केजरीवाल यांची जमानत काल झाली. या गोष्टीचा आनंद संपूर्ण इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना आहे आणि त्यांच्यामुळे येणाऱ्या ज्या भाग आलेला आहे लोकसभा इलेक्शनचा त्याच्यावर मोठा परिणाम होऊन इंडिया आघाडी दिनांक 4 जूनला येणाऱ्या निकालात भारतात सरकार बनवत आहे आणि भारतीय जनता पार्टीने केलेलं षडयंत्र पूर्णपणे संपुष्टात येणार आहे.
नमस्कार. आम आदमी पार्टी amravatiवरून मी प्रवीण काकड. राजकमल चौक इथे काल श्री अरविंद केजरीवालजी यांना सुप्रीम कोर्टाने जी 1 जूनपर्यंत जमानत दिली त्याचा आनंदोत्सव आज आम्ही अमरावतीकर आम आदमी पार्टी कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात राजकमल चौक येथे साजरा केला. आज सर्व देशांनी हे पाहिलं की कशा पद्धतीने मोदी सरकारने त्यांना तुरुंगात डांबले होते, पण कोणत्याही प्रकारची ईडीची बाजू न घेता संविधानिक पदाचं महत्त्व ठेवत आज सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो खरंच ऐतिहासिक आहे. आज पुन्हा एकदा जनतेचा सुप्रीम कोर्टावर विश्वास वाढला की कोणीतरी या देशाला वाचवण्यासाठी तत्पर आहे आणि पुन्हा जे जे असे तानाशाही सरकार अशा प्रकारचे काम करण्याचा प्रयत्न करेल त्यावेळी सुप्रीम कोर्ट पूर्ण ताकदीनिशी जनतेसोबत राहतील, या देशासोबत राहतील असं आम्हाला कालच्या निकालाने पूर्णपणे जाणवलं. आणि म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टाचा सुद्धा मोठा अभिमान आहे हे आम्ही पुन्हा एक वेळा व्यक्त करतो. आणि जे आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल जी आहेत त्यांना ज्या खोट्या गुन्ह्यात ईडीने जे अडकवलं होतं, जे प्रचारापासून रोखण्यासाठी, लोकसभेच्या प्रचारापासून त्यांना दूर ठेवण्याकरता जे षडयंत्र रचलं होतं ते सुप्रीम कोर्टाने जे हाणून पाडलं त्याबद्दल आम्ही त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यात आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत असून राजकमल चौक येथे पेढे वाटून व ढोल ताशे वाजवून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जेल के ताले तूट गए, केजरीवाल छूट गए यासह विविध घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी आप माजी महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे, जिल्हा संघटक ललित गावंडे, amravati तालुका अध्यक्ष ओमसिंग शेखावत, प्रमोद कुचे, सुरेंद्र उमाडे, नईम शेख यांसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.